मैत्रिणीनो, माझ्या बहिणी भावानो, माय युट्यूब फॅमिली, सकाळचा गुड मॉर्निंग तुम्हाला. काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी? माझं पण झालेलं आहे. तर सकाळचा तुम्हाला शुभ सकाळ, सकाळची तुम्हाला शुभ सकाळ, सॉरी. तर बहिणी भावानो, आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची नवीनच रेसिपी दाखवणार आहे. नवीन नाही, जुनीच आहे, बघू शकता. हां, आहे का हिरवीगार? याचे पिवळे पिवळे पानं काढू बरं का, जरा एक एक आलेले आहेत ते. हा, छान आहे का? बघू शकता. तर आज आपल्याला कांद्याच्या पातीची रेसिपी बनवायची आहे. आहे का हिरवीगार? नंबर एकच. हा, तर चला, कढई घेतली, गॅसवर ठेवली आणि तेल पण ओतलेलं आहे, बघू शकता. तर आता टाकूया लसूण, टाकूया टमाटर, टमाटर ठेचा, हलवूया. आता टाकूया कांद्याची पात. मुगाची डाळ घेतली नीट करून, मुगाची डाळ टाकायलेली आहे मी. आता टाकते मीठ. हळद थोडी, हलवूया. सगळं मिक्स केलंय, हलवूया. अजून टाकायचं शेंगदाण्याचं कूट, ठेचा हलवलेला आहे. आता टाकूया कूट आणि ठेचा. का थोडं राहिलंय जरा.
आणि ठेचा पण टाकूया. तर मित्रांनो, भाजी झालेली आहे तयार. कांद्याच्या पातीची रेसिपी आहे. हां, आहे का बघू शकता, नंबर एकच. हिरव्या मिरचीचा ठेसा बिसा घालून आणि वरून मिरच्या तळल्या त्या खायला आणि ज्वारीची भाकरी. तर बहिणी भावानो, या मग जेवायला. आणि हो, माझा व्हिडिओ स्किप करू नका, स्किप करू नका, कारण पूर्ण बघा. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने गावरान पद्धतीने कांद्याची रेसिपी बनवा, कांद्याची भाजी बनवा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि लाईक कमेंट करायला विसरू नका बरं का.